कितीही कंगाल माणूस असेल तरी या एका उपायाने तो माणूस श्रीमंत होईल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कितीही कंगाल माणूस असेल तरी या एका उपायाने होईल श्रीमंत. मिठाचा फक्त एक उपाय आणि तुम्ही धनवान बनाल. कधी कधी घरात सगळं असतं, पण तरीही काहीतरी हरवते असे वाटते. पैसा येतो पण टिकत नाही. खूप कष्ट पण त्याचा फळ मात्र मिळत नाही. घरात सतत आजारपणे, वादविवाद, नकारात्मकता, दारिद्रता आणि मानसिक अशांती. अशा वेळी लक्ष्मी माता नाराज झालेली असते. पण जर मी तुम्हाला सांगितलं की घरात असणाऱ्या साध्या मिठामध्ये असा एक चमत्कारिक शक्ती आहे जी या सगळ्या त्रासांचा नायनाट करू शकते. होय मित्रमैत्रिणींनो, अगदी कंगाल व्यक्तीसुद्धा जर मिठाचे हे उपाय मनापासून आणि श्रद्धेने करत करत असेल तर तो करोडपती होऊच शकतो. लक्ष्मीचा स्थायिक वास आपल्या घरात करता येऊ शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटचे काही उपाय केवळ धनप्राप्तीचेच नव्हे तर तुमचे आयुष्य बदलणारे ठरतील. नंबर एक, मिठाचा आध्यात्मिक ऊर्जाशी फार जवळचा संबंध आहे. मीठ हे फक्त चव वाढवणारे पदार्थ नाही, तर ते नकारात्मक ऊर्जा शोषणारे नैसर्गिक घटक आहेत. अनेक शास्त्रांमध्ये मिठाला शुद्धीकरणाचे माध्यम मानले गेले आहे. मीठ हे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि लक्ष्मीचं स्वागत करते. नंबर दोन, मिठाला शास्त्रामध्ये शुद्धीकरणाचे रसायन का मानले जाते? गरुड पुराणात सांगितले आहे की मिठाने स्नान, स्वच्छता आणि निवारण केल्यास दारिद्र्य दूर होते. वास्तुशास्त्रात मिठाचा वापर दरिद्र, वाईट नजरेपासून संरक्षणासाठी केला जातो. लक्ष्मी स्थिर करणारे उपाय. दर शुक्रवारी पाण्यात मीठ. दर शुक्रवारी एक बादली पाण्यात एक चिमूट सैंधव मीठ टाका आणि ते पाणी संध्याकाळी संपूर्ण घरात शिंपडा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होते. काचेच्या बशीत मीठ ठेवा. एक छोटा वाटीमध्ये सैंधव मीठ भरून झोपण्याच्या खोलीमध्ये ठेवा. हे उपाय मानसिक तणाव, भीती, झोपेच्या अडचणी दूर करतात आणि घरात शांतता आणतात. देवघराची स्वच्छता मिठाच्या पाण्याने करा. देवघर दर आठवड्याला सैंधव मिठाच्या पाण्याने पुसा. त्यामुळे देव प्रसन्न राहतो आणि घरात चैतन्य वाढते. तुमच्या व्यवसायात मंदी असेल तर दुकानात ठेवा. दुकानात एक लहान वाटीत एका लहान वाटीत मीठ ठेवा आणि दर आठवड्याला ते बदला. यामुळे नकारात्मक नष्ट नकारात्मकता नष्ट होते आणि ग्राहक आकर्षित होतात. मीठ आणि लिंबाचा तोडगा नकारात्मक शक्तींसाठी. एका वाटीत मीठ, त्यामध्ये एक लिंबू ठेवून घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवा.
सात सात दिवसांनी तेव्हा ते बाहेर फेकून द्या आणि नवीन ठेवा. हे उपाय घरातले वाद, अशांती आणि भूतबाधा दूर करतात. सैंधव मिठाचे धूप वडी सैंधव मीठ, लवंग आणि थोडे कापूर एकत्र करून जाळा. घरात धूर फिरवा. विशेषतः संध्याकाळी घरात सु सुखशांती, समृद्धी आणि सकारात्मकता ऊर्जा टिकव टिकून राहते. बाथरूममध्ये मीठ ठेवणे. बाथरूममध्ये एका वाटीत सैंधव मीठ ठेवा, तर आठवड्याला ते बदला. त्यामुळे घरात नकारात्मकता प्रवेश करत नाही. मिठाचे गुप्त टोटके जे तुम्ही लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी उपयोगात आणता येतात. शेवटच्या दिवशी सगळे मीठ. महिन्याच्या शेवटच्या दिवशी सगळे मीठ घरातून बाहेर फेकणे म्हणजे घरात उरलेले मीठ वापरून नवीन मीठ आणा. याने नजरदोष दूर होतो. मुख्य दरवाजाजवळ मीठ पाण्याने दररोज पुसा. हळद आणि मीठ एकत्र करून देवीसमोर अर्पण करा. घरात पांढऱ्या मिठा मिठाच्या राशी न ठेवता ते नकारात्मकता वाढवतो. पाण्याने रोज पूजा स्थानाची भिंत पुसा. घरात नेहमी स्वच्छ मीठ वापरा. सांडलेले मीठ वाईट. अनामिका बोटात मीठ लावून तोंडावर लावा. सुंदरतेसाठी आणि नकारात्मकता नाशासाठी मिठाचा अपमान करू नका. ते लक्ष्मीचा अपमान मानला जातो. मिठाचे धूप वडीने घरात देवतांचा वास तयार होतो. दिवाळीत मिठाची पूजा करा. विशेषतः धनत्रयोदशीला मिठात पाच नग रुद्राक्ष ठेवून ते मुख्य दरवाजाजवळ ठेवा. सुखशांतीसाठी संकष्टी चतुर्थीला मीठ न वापरणे, गरिबांना मीठ दान करणे, तो नवलक्ष्मीची कृपा. प्र पर्समध्ये मिठाचा छोटासा खडा ठेवून लक्ष्मीचा आशीर्वाद. मंगळवारी पाण्यात मीठ घालून घराचा दरवाजा धुवा. विशेष प्रभावी उपाय. लक्ष्मीला आमंत्रण देणारे साधना. शुक्रवारी संध्याकाळी लक्ष्मीपूजन. सैंधव मिठाच्या रेषा घराच्या चारही कोपऱ्यात रेखा काढा. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर होते. मित्रांनो, मी हा आपल्याला स्वस्त मिळणारा पण अत्यंत असा आध्यात्मिक उपाय आहे. जर तुम्ही हा उपाय नियमित करत असाल तर घरात श्रीमंतीचा वर्षाव होणार हे नक्की. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.